नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं स्मार्ट Gk marathi या यूट्यूब चॅनलवर. पहिला प्रश्न, कोणती भाजी खाल्ल्याने उंची वाढण्यास मदत होते? पर्याय आहेत ए वांगी, बी बटाटा, सी पालक, डी टोमॅटो. योग्य उत्तर आहे पर्याय सी पालक. दुसरा प्रश्न, जगामध्ये एकसारखे दिसणारे किती लोक असतात? पर्याय आहेत ए 2, बी 5, सी 7, डी 10. योग्य उत्तर आहे पर्याय सी 7. तिसरा प्रश्न, महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव काय होते? पर्याय आहेत A Kasturba Gandhi, B Vijayalakshmi Pandit, C Anusha Bhardwaj, D Janakibai Gandhi. योग्य उत्तर आहे पर्याय ए कस्तुरबा गांधी. चौथा प्रश्न, भारतात एकूण किती राज्य आहेत? पर्याय आहेत ए 28, बी 29, सी 30, डी 27. योग्य उत्तर आहे पर्याय ए 28. पाचवा प्रश्न, कोणता जीव डोके कापल्यानंतरही काही दिवस जिवंत राहू शकतो? पर्याय आहेत ए कोंबडी, बी झुरळ, सी साप, डी माशी. योग्य उत्तर आहे पर्याय बी झुरळ. सहावा प्रश्न, भारताचं राष्ट्रीय गाणं कोणतं आहे? पर्याय आहेत A Vande Mataram, B Jana Gana Mana, C Saare Jahan Se Accha, D Mera Desh. योग्य उत्तर आहे पर्याय बी जनगणमन. सातवा प्रश्न, भारतातील पहिल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा कुठे फडकवण्यात आला होता? पर्याय आहेत A Gateway of India, B Lal Qila, C India Gate, D Rajghat. योग्य उत्तर आहे पर्याय बी लाल किल्ला. आठवा प्रश्न, तिरंग्यातील पांढरा रंग काय दर्शवतो? पर्याय आहेत ए बलिदान, बी समृद्धी, सी शांतता आणि सत्य, डी बळ.
योग्य उत्तर आहे पर्याय सी, शांतता आणि सत्य. नववा प्रश्न, तिरंग्यातील केशरी रंग काय दर्शवतो? पर्याय आहेत ए शौर्य आणि बलिदान, बी शांतता, सी धर्म, डी प्रेम. योग्य उत्तर आहे पर्याय ए शौर्य आणि बलिदान. मित्रांनो, शेवटचा आणि 10वा प्रश्न तुमच्यासाठी, दिल्लीच्या आधी भारताची राजधानी कुठे होती? पर्याय आहेत A Mumbai, B Calcutta, C Pune, D Lahore. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.